नमस्कार. श्रीमती गोदावरीबाई कुंकुलोड योगेश्वरी कन्या शाळेच्या विद्यार्थिनी सानंद सादर करीत आहोत योगेश्वरीची गाथा.
आधी नमन भारत मातेला.
आधी नमन भारत मातेला, जन्मभूमीला, पुण्यभूमीला, दिली हो जागा जिने उदरात, बांधी विविधता एका धाग्यात, धर्मपंथ भाषा आणि वेशात. प्रथम वंदूया तिच्या चरणास हो जी जी, प्रथम वंदूया तिच्या चरणास हो जी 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 जी. अशा या विविधतेने नटलेल्या भरतखंडात
महाराष्ट्र राज्य एक त्यात.
हा हा महाराष्ट्र राज्य एक त्यात राबती राकट कणखर हात, चाल सांगे संत येथे अभंगात, वसे माय मराठी लोकमुखात, वसे माय मराठी लोकमुखात. बालाघाटी डोंगर रांगांनी दऱ्याखोऱ्यांनी वेढलेला बीड जिल्हा, त्यात उंचावर वसलेलं एक गाव म्हणजे अंबाजोगाई. आणि इथे
इथे प्रत्यक्ष घडला इतिहास हो.
जी जी, इथे प्रत्यक्ष घडला इतिहास हो जी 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 जी. निसर्गाचे लाभले वरदान, निसर्गाचे लाभले वरदान, कलाशास्त्र साहित्याची जाण, करीती गुणी जनांचा सन्मान, नररत्न योग याची खाण हो जी जी जी, नररत्न योग याची खाण हो जी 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 जी. बालाघाटी डोंगर रांगांनी सौंदर्याच्या विविधतेने नटलेल्या लेण्या आणि मंदिरांच्या सुंदर साजाने शृंगारलेल्या अंबानगरीवरही दुष्ट राक्षसी नजर पडली आणि मग
निखळला गळ्यातला हो साज.
हा हा
निखळला गळ्यातला हो साज,
पायी परदासाचे पास,
घुमू लागे यवनाची हो गाज, पेच पडे कसा करावा त्याचा नाश, कसे संपेल निजामी राज हो जी जी, कसे संपेल निजामी राज हो जी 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 जी.
निजामी राजवट, त्यात अन्याय आणि अत्याचाराला सीमाच उरली नव्हती. मराठीची अस्मिता टिकावी व राष्ट्रीय शिक्षण देणारी एक शाळा असावी या हेतूने भाऊसाहेब चौसाळकर, श्रीधरपंत सोमण, सदाशिवराव जोशी यांच्यासारख्या द्रष्ट्या विभूतींनी 1907.
17 साली एक शाळा सुरू केली. शाळेला नाव दिलं योगेश्वरी नूतन विद्यालय. आदिशक्तीच्या नावाने नूतन शक्ती निर्माणाचाही घाट घातला.
ज्ञानगंगेत रचिले सोपान. हा ज्ञानगंगेत रचिले सोपान, माय बोलीचा राखला तिथे मान, करविले ज्ञानामृत रसपान, करविले ज्ञानामृत रसपान, ठेवणी भवितव्याची जाण हो जी जी, ठेवणी भवितव्याची जाण हो जी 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 जी.
शाळेला सुरुवात झाली खरी, पण नंतर मात्र अडचणींचे डोंगर उभे राहिले. शाळा बंद पडेल की काय अशी चिन्ह दिसू लागली. सगळे अगदी चिंतातूर झाले. पण अचानक अचानक एका कर्मयोगी संन्याशाची पावलं शाळेकडे वळाली. नवीन शाळेला मान्यता मिळेना, तेव्हा हीच शाळा व्यवस्थितपणे चालवू व हायस्कूलचेही वर्ग सुरू करू असा निश्चय स्वामीजींनी संचालक मंडळाच्या संमतीने घेतला.
अक्षय मुहूर्त साधला छान, शाळेचे केले पुनर्निर्माण, देऊनी मनधन आणि प्राण, भगीरथ यज्ञ केले महान, आणि शाळेस दिले जीवदान हो जी जी, आणि शाळेस दिले जीवदान हो जी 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 जी.
शाळा सुरळीतपणे चालू लागली, वाढू लागली. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, ईशावास्यमिदं सर्वं यत्किंचित जगत्यां जगत, तेन त्यक्तेन भुंजिथाः मा गृधः कस्य स्विद्धनम. यासारखी गीता आणि उपनिषदातली बोधवचने प्रत्यक्ष जीवनात जगणाऱ्या पूज्य स्वामीजी बाबासाहेब परांजपे यांच्यासारख्या लोकांच्या पदस्पर्शाने इथली माती पुनीत झाली आणि योगेश्वरी शिक्षण संस्थेचा पाया रचला गेला.
दिले अनेकांनी इथे सर्वस्व, सृजनांचे लाभले दातृत्व, करीती श्रेष्ठी इथे नेतृत्व, प्रखर ओजस्वी त्यांचे वक्तृत्व, यशाप्रत गेले इथले कर्तृत्व हो जी जी, यशाप्रत गेले इथले कर्तृत्व हो जी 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 जी.
आदिशक्तीच्या नावाने 1917 साली लावलेलं हे बीज आता अष्टभुजांनी लोकांसमोर प्रकटू लागले. वेगवेगळे 8 विभाग इथे सुरू करण्यात आले. इथे येणाऱ्या प्रत्येकाला ते समृद्ध करू लागले.
आपुली शाळा ते हो छान, कर्तव्याची ठेवणी जाण, राखूया तिची आन बाण शान, गाते तिचे आज गुणगान, वसे मन योगेश्वरीचा अभिमान हो जी जी, वसे मन योगेश्वरीचा अभिमान हो जी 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 जी.
शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे कष्ट फळाला येताना दिसून येऊ लागले. बोर्ड बोर्डाच्या परीक्षा असो वा इतर स्पर्धा परीक्षा, योगेश्वरीचा विद्यार्थी मात्र प्रत्येक ठिकाणी दैदिप्यमान यश मिळवू लागला.
शिक्षक निपुण आपल्या क्षेत्रात, मुलांप्रती तळमळ अंतरात, हेरती कौशल्य प्रत्येकात, चालतो ज्ञान यज्ञ साक्षात, चालतो ज्ञान यज्ञ साक्षात.
बेथुजी गुरुजी, एकनाथराव गुरुजी, गोटे गुरुजी, बोर्डे गुरुजी, सानेबाई चौधरी गुरुजी, अहो अशी किती नावं सांगावीत. आणि बाजीराव गुरुजी, त्यांनी तर कळसच गाठला. महाराष्ट्र शासनाचा आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन त्यांना गौरविण्यात आलं.
चालतो ज्ञान यज्ञ साक्षात, झेंडा रोविला महाराष्ट्रात हो जी जी, झेंडा रोविला महाराष्ट्रात हो जी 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 जी.
मागील इतिहासाला स्मरून बघता बघता 100 वर्ष पूर्ण झाले. योगेश्वरीचा मुकुट यशाच्या हिरा माणकांनी झळाळू लागला.
आता शतक पूर्ण झाले.
हो.
हो, आता शतक पूर्ण झाले, कार्य साधले, कार्य वाढले, पुढे हो शतकोत्तर ही वाट, पुढे हो शतकोत्तर ही वाट, करूया संगे हा प्रवास, करूया संगे हा प्रवास, आणि घडवूया नवा इतिहास हो जी जी, आणि घडवूया नवा इतिहास हो जी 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 जी.
मागील इतिहासाला स्मरून यशाची नवी यशोगाथा घडवायला इथले संस्था चालक, मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी सर्वच तत्पर आहेत. जबाबदारीची जाणीव इथल्या मातीच्या कणाकणात भरून राहिलेली आहे. तिच्याप्रती कृतज्ञ भाव तिचा परिसस्पर्श लाभलेल्या प्रत्येकाच्याच मनात आहे आणि म्हणूनच
पदचिन्हावर ठेवूनी माथा, हा हा, पदचिन्हावर ठेवूनी माथा, थांबविते योगेश्वरीची गाथा, येईल पुन्हा घेऊनी कथा, येईल पुन्हा घेऊनी कथा, येईल पुन्हा घेऊनी नवकथा हो जी जी जी, येईल पुन्हा घेऊनी नवकथा हो जी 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 जी. चूक भूल माफी करावी. हा हा, चूक भूल माफी करावी, ध्यानी धरावी, प्राजक्ता कवीचा हा छंद, प्राजक्ता
कवीचा हा छंद, प्राजक्ता कवीचा हा छंद. बालशाहीर गात पवड्यास हो जी जी, बालशाहीर गात पवड्यास हो जी जी, बालशाहीर गात पवड्यास हो जी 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 जी. धन्यवाद, धन्यवाद.
परमपूज्य.